गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि महेंद्र गोडगे यांच्या पुढाकारातून चिंचोली गुरवला निळवंडेचं पाणी मिळालंय. थोरात कारखान्याच्या यंत्रणेद्वारे कारखान्याचे संचालक संपतराव गोडगे यांच्या देखरेखीखाली रात्रंदिवस युद्ध पातळीवर काम सुरू होतं. तर हे कॅनॉलचं पाणी आता खाणीच्या बंधाऱ्यातून दशक्रिया विधीच्या ठिकाणी असलेल्या बंधाऱ्यातून चिंचोली गुरव गावात असणाऱ्या प्रमुख नदीत दाखल झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांसह ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केलाय. जवळपास दोन किलोमीटर लांबीचा चर खोदत हे पाणी आता चिंचोली गुरवमध्ये दाखल झालंय. निळवंडेच्या पाण्यामुळे चिंचोली गुरवचा बहुतांश भाग हा ओलिताखाली येणार आहे आणि यातून गावच्या विकासात आर्थिक समृद्धी येणार आहे. चिंचोली गुरवमध्ये पाणी आल्यानं थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक संपतराव गोडगे, सरपंच विलास अण्णा सोनवणे, विलास मास्तर सोनवणे, डॉक्टर सुहास आभाळे, के डी सोनवणे यांनी आपल्या भावना व्यक्त करत माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र गोडगे यांचे आभार मानलेत.
निळवंडे धरणाचे जनक आदरणीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, खरं म्हणजे निळवंडेचं धरण त्यांच्या स संकल्पनेतून उभं राहिलेलं आहे. आणि त्याच्या अगोदर आदरणीय सहकार महर्षी दादा यांनी ह्या जागेच्या संदर्भात खूप मोठा लढा दिलेला आहे आणि या लढ्यातून निळवंड नळव निळवंडीची जागा फिक्स झाली आणि त्यातून पुढं साहेब पाटबंधारे मंत्री झाले आणि खऱ्या अर्थाने पाटबंध पाटबंधारे मंत्री झाल्यानंतर या निळवंडे धरणाच्या याला गती आली. निळवंडे धरण साहेबांनी पूर्ण केलं आणि नंतर चाऱ्या करायच्या, पाणी निळवंडेचं पाणी कॅनलला सोडलं आणि जलनायक म्हणून खरं त्यांचं नाव घेणं सगळ्या तालुक्याच्या दृष्टीनं खूप योग्य आहे. आणि हे पाणी आज आपल्या संपूर्ण तालुक्यात फिरून राहिलेले, डावा कालवा असेल, उजवा कालवा असेल, यातून पूर्ण तालुका भिजला आणि इतर तालुक्यात खाली पाणी गेलेलं आहे. सगळेच तालुके सिंचनाखाली आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये गावगाव परत पाणी फिरलं पाहिजे ही साहेबांची स संकल्पना होती. त्यातून ते मध्य प्रदेशात गेले. तिथं एक प्रोजेक्टचा त्यांनी अभ्यास केला, कारखान्याचे इंजिनियर नेले, त्यामध्ये वाघ साहेब होते, धमक साहेब होते आणि सगळं त्यांनी ते नियोजन केलं आणि ज्या ठिकाणी उंचीवर पाणी जाणार नाही त्या ठिकाणी पाणी न्यायचं हे त्यांचा मानस होता.
परंतु कालांतराने थोडं सत्तेत फेरबदल झाला, साहेबांचं ते स्वप्न थोडं अपुरं राहिलं. परंतु आजच साहेबांचं म्हणणं असं आहे, आपण त्याचा पाठपुरावा करू आणि कुठल्याही परिस्थितीत पाणी सगळ्या गावांच्या उंचीवर जिथं जात नाही तिथपर्यंत आपण ते पाणी नेण्याचा प्रयत्न करू. परंतु तात्पुरतं एक सोल्युशन म्हणून साहेबांनी कारखान्यामार्फत चाऱ्यांची संकल्पना केली का कुठून तरी भुईदंडानं पाणी जाईल, चारीचं असं पाणी कुठेतरी तलावात सोडता येईल. आणि त्या पद्धतीने त्यांनी आपल्या चिंचोली गावामध्ये सुरुवातीला त्यांनी म्हणजे तळेगावमध्ये जो कॅनल आलेला आहे त्या कॅनलवरून चारी काढून तळेगावच्याच एका तलावात पाणी सोडलं. दुसरा टप्पा म्हणून साहेबांनी कारखान्याकडून सगळी यंत्रणा दिली, आर्थिक मदतही केली आणि पाणी जाते खाणीमध्ये आणलं चिंचोली गुरवतून. आता दुसरा टप्पा पूर्ण झाला आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये साहेबांकडे आम्ही चिंचोली गुरवमधले अनेक कार्यकर्ते, सरपंच, विलास मास्तर, आम्ही सगळे साहेबांकडे पंचवीस तीस जण गेले आणि साहेबांना विनंती केली का साहेब आता गावचा जवळजवळ चाळीस टक्के भाग भिजलेला आहे आणि अजून गावाच्या ओढ्यात पाणी जर नेलं तर पन्नास ते पंचावन्नपर्यंत आपण जलसिंचनाखाली येऊ. साहेब म्हटले काय करावं लागेल? म्हटलं कारखान्याची आम्ही सगळ्यांनी आणलं, कारखान्याची यंत्रणा द्या, आर्थिकही मदत करा आणि गावात पाणी आणा. साहेबांनी म्हटले पाहू, मी कारखान्याला सुचवतो. त्याप्रमाणे कार कारखान्याच्या अधिकाऱ्यांना साहेबांनी बोलवलं आणि त्यांना सूचना केल्या का चिंचोली गुरवची तेवढी चारी पूर्ण करा. त्या पद्धतीने आज या ठिकाणी चारी पूर्ण झाली आणि आपल्या महादेवाच्या मंदिराजवळ जिथं आपले दावे पडतात त्या तलावात पाणी आलं. अशा पद्धतीने आज आपलं स्वप्न खऱ्या अर्थाने गावचंही साकार झालं. आज जवळजवळ माझ्या मते पंचावन्न टक्के भाग आपला सिंचनाखाली आला. आता एकच राहिले का बा म्हसोबाच्या बंधाऱ्यात पाणी जायला पाहिजे, परंतु खर्च फार मोठा आहे. त्याचाही थोडंसं आपण साहेबांच्या माध्यमातून कुठंतरी सरकारच्या ह्याच्यातून त्यालाही आपण गती देण्याचा साहेबांना सांगू. साहेब त्याला निश्चित पद्धतीने गती कुठंतरी देतील आणि ते ते जर म्हसोबाच्या बंधाऱ्यात पाणी गेलं तर माझं मत आहे सत्तर टक्के आपली चिंचोली गुरवची जमीन सिंचनाखाली राहिली. तीस टक्के तीस टक्के जमीन आपण भोजापूरचं पाणीसुद्धा आपण चारी केलेली आहे, कारखान्याने केलेली. खूप मोठा खर्च कारखान्याने केलेला आहे. त्या काळातला खर्च जर आज हिशोबात धरला तो तो काही कोटीमध्ये जाईल, अशी ती पद्धत आहे. आणि आज मितीस आपण भोजापूरचं पाणी ओव्हरफ्लोचं त्या भागातही आणू शकतो आणि तोही भाग सिंचनाखाली येईल. म्हणजे जवळजवळ आपलं चिंचोली गुरव सगळं इरिगेशनमध्ये येणार आहे भविष्यामध्ये. परंतु लोकांनी आता एकच साथ हे मानलं पाहिजे का साहेबांचे किती उपकार आपल्यावर आहे.
आणि साहेबांच्या कसं पाठीमागं राहायला पाहिजे हे आता या पाण्यावरच दिसेल ना, का कोणी काय केलं, कोणी पाणी आणलं, कशामुळे आपली समृद्धी वाढायला लागली. आपलं ऊसाचं क्षेत्रसुद्धा वाढणार आहे, कारखान्यालाही ऊसाची गरज आहे. खरं म्हणजे ऊस हे शाश्वत पीक आहे का त्याच्यामध्ये तोटाच नाही. तुम्ही भाजीपाला केला, इतर पिकं घेतले, त्याच्यामध्ये अपडाऊन आहे, कधी कधी तुम्ही पूर्ण तोट्यात जाऊ शकता. कारण बॅलन्स राखायचा असेल शेतीचा तर एक एकर, दोन एकर, तीन एकरापर्यंत सगळ्यांनी थोडा थोडा ऊस लावला पाहिजे आणि कारखान्याला ऊसाचा पुरवठा केला पाहिजे. अशा पद्धतीने आपलं सगळं नियोजन झालेलं आहे. आणि ह्या निमित्ताने साहेबा या निमित्ताने आदरणीय साहेबांचे बा थोरात साहेबांचे कोटी कोटी धन्यवाद द्यावा असं वाटायला लागले. त्यांच्या सगळ्या त्यांच्या प्रयत्नातून हे पाणी आज चिंचोलीमध्ये आहे. कारखाना हा माध्यम आहे, तुम्ही आम्ही हे सहकार्य करतोय आणि या सगळ्या गावच्याही सहकार्यातून हे मोठं काम झालेलं आहे. तिथं ग्रामपंचायत असेल, आपले सरपंच विलास अण्णा असतील, विलास मास्तर असतील आणि ग्रामपंचायत सगळे सदस्य असतील आणि गावातले कार्यकर्ते, सगळ्या मिळून हे काम झालेलं आहे. इथं काय बा एकाला श्रेय द्या दुसऱ्याला देऊ नका हा काही भाग नाही. सगळे आपण एक आहोत, एकीने काम झालेलं आहे आणि सगळ्यांचं याच्यामध्ये सहकार्य आहे.
तर हे पाणी आणण्यासाठी चिंचोली गुरवमध्ये राबणारे सर्व ग्रामस्थ, युवक, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांची मेहनत तसेच सर्व पदाधिकारी, थोरात कारखान्याची संपूर्ण यंत्रणा, कारखान्याचे कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. लाभधारक शेतकरी आणि ग्रामस्थांनी सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या कामाचं मनापासून कौतुक केलं आणि आभार मानले. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.